आपणा सर्वांचं Marathi Guruji या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, मराठी व्याकरणातील अत्यंत महत्त्वपूर्ण असा असणारा भाग काळाचे प्रकार या भागावरती सर्व स्पर्धा परीक्षेसाठी, त्याचबरोबर शालेय विद्यार्थ्यांसाठी, दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण असणारा हा भाग आहे आणि या भागावरती आधारित अतिशय महत्त्वपूर्ण असे एम सी क्यू प्रश्न आणि त्यांची उत्तरं स्पष्टीकरणासहित आम्ही आपणासमोर घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, चॅनलवरती तुम्ही नवीन आलेले असाल किंवा आत्तापर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही आपणासमोर घेऊन येतो. आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, त्याचबरोबर लाईक व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्स करून नक्की कळवा की व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण पहिल्या प्रश्नाकडे जाऊया. पहिला प्रश्न बघा, पहिला प्रश्न काय म्हणतोय की रोज कुठल्या तरी फॅक्टरीतला पाच वाजता भोंगा वाजत असे, तर प्रस्तुत वाक्याचा या ठिकाणी काळ ओळखायचा आहे. पर्याय दिलेले आहेत, रीती भविष्यकाळ, रीती वर्तमानकाळ, रीती भूतकाळ आणि अपूर्ण भूतकाळ. तर मित्रांनो, वाक्य एकदा नीट बघा, विशेष म्हणजे क्रियापद बघा या ठिकाणी वाजत असे, वाजत असे यावरून आपल्याला या ठिकाणी की हे वाक्य अपूर्ण भूतकाळातलं वाक्य आहे. कशामुळं? तर बघा की वाजत असे हा शब्दप्रयोग या ठिकाणी केलेला आहे आणि जो आपल्याला या ठिकाणी अपूर्ण भूतकाळ दर्शवतो. आणि वाजत असे ही कृती भूतकाळात वारंवार घडत होती, त्यामुळं याचं उत्तर काय आहे? अपूर्ण भूतकाळ. पुढचं वाक्य बघा मित्रांनो, सारे बळ एकवटून त्याने आकाशात झेप घेतली, या वाक्याचा काळ ओळखायचा आहे. पर्याय दिलेले साधा भूतकाळ, साधा वर्तमानकाळ, पूर्ण भविष्यकाळ आणि पूर्ण वर्तमानकाळ. मग तर मित्रांनो या ठिकाणी उत्तर काय असेल? तर उत्तर आहे साधा भूतकाळ. कशामुळं? तर बघा, झेप घेतली ही क्रिया भूतकाळामध्ये घडून गेलेली आहे, म्हणजे संपलेली आहे, त्यामुळं हा काय होतोय? साधा भूतकाळ होतोय. पुढे बघा, पुढचा तिसरा प्रश्न आहे, पृथ्वी सूर्याभोवती फिरते या वाक्याचा काळ कोणता? तर पर्याय आहेत साधा वर्तमान काळ, पूर्ण वर्तमान काळ, अपूर्ण वर्तमान काळ आणि भविष्यकाळ. तर मित्रांनो, हे वाक्य तुमच्या लक्षात आलेलं असेल की पृथ्वी सूर्याभोवती फिरते, हे वाक्य काय आहे? हे वाक्य म्हणजे एक युनिव्हर्सल ट्रूथ वाक्य आहे की सर्वकालिक सत्य वाक्य आहे. त्यामुळं हे वाक्य, अशा प्रकारची जी वाक्य असतात ही नेहमीच साध्या वर्तमान काळामध्ये येतात. त्यामुळं पर्याय क्रमांक ए साधा वर्तमान काळ हा या वाक्याचा काळ होईल. पुढचा प्रश्न मित्रांनो, तिसरा प्रश्न बघा, सॉरी चौथा प्रश्न, खालील वाक्यातील काळ ओळखा. सगळे एकाच वेळी कसे येतील, आहे ना, आणि पुढं प्रश्नचिन्ह केलेलं आहे. पर्याय दिलेले आहेत अपूर्ण भविष्यकाळ, रीती भूतकाळ, साधा भविष्यकाळ आणि पूर्ण भविष्यकाळ. तर मित्रांनो, आपण वाक्याकडे जर बारकाईने बघितलं तर या ठिकाणी येतील हे कसे येतील हे क्रियापद आहे. तर मग या क्रियापदाचा प्रयोग यामध्ये या ठिकाणी केलेला आहे आणि यावरून आपल्याला लक्षात येत आहे की येतील या क्रियापदावरून आपल्याला हे भविष्यातील घटना दर्शवत आहे. त्यामुळे हे उत्तर असेल साधा भविष्यकाळ. ठीक आहे, पर्याय क्रमांक तिसरा साधा भविष्यकाळ. पुढचा प्रश्न आहे पाचवा मित्रांनो, खालील वाक्यातील काळ ओळखा. मी तुला नेहमी पत्र पाठवत जाईन. बघा, पाठवत जाईन ही कृती पुन्हा पुन्हा घडेल, कधी? भविष्यामध्ये, की मी तुला नेहमी पत्र पाठवत जाईन. मग त्यामुळं हा काय आहे बघा, अपूर्ण भविष्यकाळ होतो. पर्याय क्रमांक पहिला जो आहे तो. पुढचा आहे सहावा प्रश्न, गडकरी हा माझ्या व्याख्यानाचा दुसरा विषय असेल, या वाक्यातील काळ ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी पर्याय दिलेत, पूर्ण भविष्यकाळ, साधा भविष्यकाळ, अपूर्ण भविष्यकाळ, रीती भविष्यकाळ. तर मित्रांनो या ठिकाणी असेल बघा, है ना, गडकरी हा माझ्या व्याख्यानाचा विषय असेल, तर असे हा शब्द आपल्याला या ठिकाणी भविष्यकाळातील स्थिती दर्शवतो. त्यामुळं हे वाक्य काय आहे? साधा भविष्यकाळ. पर्याय क्रमांक दुसरा जो आहे. पुढचा सातवा प्रश्न बघा, पुढीलपैकी पूर्ण वर्तमान काळाचे वाक्य कोणते? बघा या ठिकाणी चार वाक्य दिलेली आहेत, तर यामधले आपल्याला पूर्ण वर्तमान काळाचं वाक्य या ठिकाणी ओळखायचं आहे. मधुने लाडू खाल्ला असेल, है ना, मधुने लाडू खाल्ला होता, मधु लाडू खातो, मधुनी लाडू खाल्ला आहे. मग आपण पर्याय क्रमांक पहिल्याकडे जर गेलो तर असेल म्हटलंय, असेल म्हटलं की मग आपल्याला या ठिकाणी भविष्यकाळ लक्षात येतो. होता म्हटलं तर आपल्याला या ठिकाणी भूतकाळ लक्षात येतो. आणि खातो, है ना, मधु लाडू खातो वर्तमानकाळी होत आहे, परंतु आपल्याला या ठिकाणी काय विचारलेलं आहे? पूर्ण वर्तमानकाळी वाक्य विचारलं आहे. मग या ठिकाणी आहे ना पर्याय क्रमांक डी आपल्याला योग्य उत्तर वाटतंय, कारण मधुने लाडू खाल्ला आहे ही पूर्ण झालेली कृती दर्शवतं, त्यामुळं उत्तर काय येणार आहे है ना, पूर्ण वर्तमान काळाचं हे जे वाक्य आहे तर पर्याय क्रमांक डी. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, आठवा प्रश्न आहे. तुमचं बाळाकडे लक्ष नसेल तर तेच तुमचं लक्ष वेधून घेईल या वाक्यातील काळ ओळखायचा आहे. तर यासाठी पर्याय आहेत पूर्ण वर्तमान काळ, भविष्यकाळ, भूतकाळ आणि अपूर्ण वर्तमान काळ. तर मित्रांनो आपण जर क्रियापदाकडे गेलो है ना, लक्ष वेधून घेईल है ना, घेईल हे जे क्रियापद आहे तर हा शब्द वधून घेईल है ना, तर हा शब्द आपल्याला भविष्यकाळातली कृती दर्शवतोय, त्यामुळं पर्याय क्रमांक बी जो आहे भविष्यकाळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. नववा प्रश्न या ठिकाणी बघा, तो साधू या देवळात मुक्कामास असतो या वाक्याचा काळ ओळखा. तर पर्याय दिलेले आहेत साधा वर्तमान काळ, पूर्ण वर्तमान काळ, रीती भविष्यकाळ आणि रीती वर्तमान काळ. मग आता आपण है ना वाक्य जर परत एकदा बारकाईने बघितलं तर तो साधू या देवळात मुक्कामास असतो, असतो हे जर आपण असतो हा जर शब्द किंवा हे क्रियापद जर आपण बघितलं तर असतो हे नियमित सवयीसाठी वापरला असतो है ना, म्हणून या ठिकाणी है ना नियमित म्हणजे सातत्य, तर म्हणून हे उत्तर या ठिकाणी काय होईल, रीती वर्तमान काळ, पर्याय क्रमांक चौथा. पुढे बघा, पुढचा प्रश्न आहे, मनाने तरुण असलेल्यांच्या नजरा नेहमीच भविष्याचा वेध घेत असतात या वाक्याचा काळ ओळखा. पर्याय दिलेले साधा भविष्यकाळ, अपूर्ण वर्तमानकाळ, रीती वर्तमानकाळ आणि पूर्ण भविष्यकाळ. तर बघा वाक्य काय म्हणतंय आपलं की मनाने तरुण असलेल्यांच्या नजरा नेहमीच काय करतात, भविष्याचा वेध घेत असतात. बघा घेत असतात, तर घेत असतात यावरून आपल्याला लक्षात येते की ही चालू असलेली कृती दर्शवते है ना. घेत असतात म्हणजे वेध घेण्याची जी क्रिया आहे ती घेत असतात, तर ही आपल्याला चालू असलेली कृती दर्शवत आहे, म्हणून है ना चालू आहे म्हणजेच पूर्ण झालेली नाही, म्हणजेच कशी आहे, अपूर्ण आहे, म्हणून या ठिकाणी पर्याय क्रमांक जो दुसरा आहे अपूर्ण वर्तमान काळ हे योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, गीता डब्बा खात असे या वाक्यातील काळ ओळखा. पर्याय दिलेत रीती भूतकाळ, रीती वर्तमान काळ, रीती भविष्यकाळ आणि वर्तमान काळ. मग या ठिकाणी आपल्याला खात असे हे जे क्रियापद आहे तर हे भूतकाळातील त्याची सवय दर्शवत आहे, सवय दाखवत आहे, म्हणून हा है ना खात असे म्हणजे ही वारंवार होणारी क्रिया आहे, त्यामुळं या ठिकाणी उत्तर होईल रीती भूतकाळ, पर्याय क्रमांक पहिला. पुढचा प्रश्न आहे, मी आंबे आणून आडी घालून ठेवलेत, है ना. आडी घालणे म्हणजे आता मी या ठिकाणी थोडक्यात स्पष्टीकरण सांगतो, है ना. बघा, आंबे झाडावरून उतरवले की ते घरामध्ये आणून त्याला पिकवण्यासाठी गव्हाचं प गव्हाचं काडं असेल किंवा ऊसाचं पाचरट असेल तर पूर्वी याच्यामध्ये आंबे पिकवण्यासाठी ते त्या ठिकाणी ठेवायचे, त्याला म्हणतात आडी घालणे. बघा, आडी घा आडी घालून ठेवलेत, मग या ठिकाणी है ना, ठेवलेत हे आपण क्रियापद जर पाहिलं तर ही क्रिया म्हणजे ठेवलेत ही पूर्ण झालेली कृती दर्शवत आहे, म्हणून त्यामुळे या ठिकाणी उत्तर काय होणार आहे? पूर्ण वर्तमान काळ. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघा, आम्ही कॅरम खेळत आहोत या वाक्यामधला काळ ओळखायचा आहे. तर पर्याय दिलेत पूर्ण वर्तमान काळ, अपूर्ण वर्तमान काळ, अपूर्ण भूतकाळ आणि अपूर्ण वर्तमान काळ. तर मित्रांनो या ठिकाणी बघा, खेळत आहोत, आहोत हे जे क्रियापद आहे तर ही कृती हा ना, खेळत आहोत ही जी कृती आहे तर ही कृती आपल्याला काय होते, सध्या सुरू आहे, है ना. सध्या ही कृती कॅरम खेळण्याची ही जी कृती आहे ती सध्या सुरू आहे, म्हणून या ठिकाणी आपल्याला उत्तर काय होईल, अपूर्ण, बघा अपूर्ण वर्तमान काळ. ठीक आहे. या ठिकाणी दोन्ही दोन्ही पर्याय ते आलेले आहेत, चुकून असं झालेलं आहे बघा, दोन्ही ठिकाणी उत्तर आलेलं आहे. तर मग अशा वेळेस जर आलं तर दोन्हीपैकी एक कुठलं जरी लिहिलं तरी ते उत्तर बरोबर धरलं जातं. पुढचा प्रश्न आहे, वर्तमान काळ दाखवणारा पर्याय शोधा. आता खाली या ठिकाणी चार वाक्य दिलेली आहेत आणि या चार वाक्यांपैकी वर्तमान काळ दाखवणारं वाक्य तुम्हाला त्या ठिकाणी शोधायचे. वाक्य बघा, सूर्य उगवल्याबरोबर चिमणी बाहेर पडते. दुसरं वाक्य, व्यायाम करताना जड गदा मी उचलली, उद्या बाबा घरी येतील आणि मी गोष्टीचे पुस्तक वाचत होतो. मग आता आपण पर्याय क्रमांक पहिल्याकडे जर सुरुवातीला गेलो तर बघा वाक्यामध्ये काय म्हटलं की सूर्य उगवल्यावर चिमणी बाहेर पडते, है ना, की तर ही कृती ही कृती काय होते, है ना, रोज घडते, त्यामुळं हा काय आहे, साधा वर्तमान काळ आहे, है ना. मग त्यामुळं वर्तमान काळ दाखवणारं हे जे वाक्य आहे तर हे वाक्य बरोबर उत्तर होईल, कारण या ठिकाणी येतील क्रियापद आले, होतो आलेलं आहे, है ना. येथील या ठिकाणी भविष्यकाळ दाखवतोय, या ठिकाणी भूतकाळ दाखवतोय. त्यामुळं नियमित घडणाऱ्या ज्या क्रिया आहेत त्या आपण मगाशीच सांगितलं होतं ना, तर अशा क्रिया वर्तमान काळामध्येच येतात. पुढचा प्रश्न आहे बघा, भूतकाळ दाखवणारा पर्याय शोधा. तर वाक्य आहेत, पोलिसांनी चोरास पकडले, चोर पुढे आणि पोलीस त्यांच्या मागे पळत आहेत, है ना. पोलीस ठाण्याची तपासणी उद्या करण्यात येणार आहे आणि आज सर्व पोलिसांची कवायत आहे. तर बघा या ठिकाणी आपण पर्यायाकडली पर्याय दिलेल्या वाक्यांकडे गेलो तर पहिलं जे वाक्य आहे, पोलिसांनी चोरास पकडले, तर पकडले ही क्रिया काय होते, ही क्रिया पूर्ण झालेली कृती आहे आणि ही भूतकाळामध्ये घडलेली आहे. त्यामुळं या ठिकाणी आपल्याला भूतकाळ दाखवणारे जे वाक्य आहे हे वाक्य पर्याय क्रमांक एक है ना हे ठरेल. पुढचा प्रश्न बघा, सचिनने ड्रायव्हरला कार पुढे नेण्यास सांगितले, या वाक्यातला काळ ओळखायचा आहे. बघा, पुढे नेण्यास सांगितले, पर्याय काय दिलेत, भूतकाळ, भविष्यकाळ, अपूर्ण भूतकाळ, अपूर्ण वर्तमानकाळ. मग सांगितले ही जी क्रिया आहे तर सांगितले ही भूतकाळात आपल्याला ही ही जी कृती आहे तर ही भूतकाळातील कृती ही पूर्ण कृती आपल्याला दर्शवते, म्हणून पर्याय क्रमांक एक भूतकाळ हे याचं योग्य उत्तर होईल. पुढचा बघा सतरावा जो प्रश्न आहे तो, अश्विनी अभ्यास करत होती या वाक्यातील काळ ओळखा. तर करत होती हे जे क्रियापद आहे है ना, म्हणजे अभ्यास करण्याची जी क्रिया आहे, तर करत होती ही क्रिया आपल्याला भूतकाळातील चालू असलेली कृती दर्शवते है ना. त्यामुळं या ठिकाणी उत्तर काय येणार आहे है ना, चालू कृती दर्शवते म्हणजे ती कृती कशी झाली नाही, पूर्ण झालेली नाही, म्हणून या ठिकाणी उत्तर काय येणार आहे, अपूर्ण भूतकाळ. पुढचा प्रश्न बघा, खालील वाक्यातील अपूर्ण भविष्यकाळी वाक्याचा पर्याय शोधा. आता या ठिकाणी चार वाक्य दिलेली आहेत आणि या चार वाक्यापैकी अपूर्ण भविष्यकाळी असणारं वाक्य त्या ठिकाणी आपल्याला शोधायचं आहे. पहिलं वाक्य आहे, आई देवपूजा करीत असेल, आईने देवपूजा केली असेल, आई देवपूजा करत करीत होती आणि आई देवपूजा करीत आहे. तर आपल्याला या ठिकाणी भविष्यकाळ विचारलेला आहे, त्यामुळे बघा या ठिकाणी दोनच भविष्यकाळी क्रियापद आहे, असेल पहिलं आणि दुसरं असेल है ना. तर मग आता या दोन्ही वाक्यावर, कारण हे होती म्हटलं तरी तर भूतकाळ येत आहे, आहे म्हटलं तरी तर वर्तमान काळ येते, त्यामुळे हे दोन तर पर्याय नाही, आता राहिले दोन. तर आपल्याला या ठिकाणी है ना, या ठिकाणी आपल्याला काय म्हटलंय की करीत असेल. बघा करीत असेल म्हणजेच या ठिकाणी क्रिया काय झालेली आहे? पूर्ण झालेली नाही, म्हणजेच अपूर्ण आहे. मग या ठिकाणी पर्याय क्रमांक एक जे आहे की आई देवपूजा करीत असेल हे अपूर्ण भविष्यकाळी वाक्य या ठिकाणी ठरेल. पुढचा जो प्रश्न आहे मित्रांनो, रीती वर्तमान काळाचं खालीलपैकी वाक्य कोणतं आहे? बघा, रीती वर्तमान काळाचं, ती भाषण करते, ती भाषण करत आहे, तिने भाषण केले आहे, ती भाषण करत असते. रीती वर्तमान काळ म्हटलंय है ना. तर रीती वर्तमान काळ म्हणजे रीत म्हणजे पद्धत, ती क्रिया वारंवार किंवा पुन्हा पुन्हा होते. तर आपल्याला ही वाक्य जर पाहिली तर या वाक्यावरून बघा, ती भाषण करत असते हे जे आहे म्हणजे हा शब्द करत असते हा शब्द आपल्याला वारंवार होणाऱ्या सवयीची कृती दर्शवतो, त्यामुळं हे रीती वर्तमानकाळी वाक्य पर्याय क्रमांक डी ठरेल. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी पूर्ण वर्तमानकाळी वाक्य कोणतं? मी पेरू खातो, मी पेरू खाल्ले असतील, मी पेरू खाल्ले आहेत आणि मी पेरू खात आहे. बघा, पूर्ण वर्तमानकाळी म्हणजे वाक्यामधली जी क्रिया आहे ती क्रिया पूर्णपणे झालेली आहे आणि कधी झालेली आहे? वर्तमान काळात झालेली आहे. तर मग आता बघा, खातो, असतील, हा ना, है ना, खातो म्हणलं की असतील म्हणलं की है ना भविष्यकाळ वगैरे दाखवतो, पण आपल्याला या ठिकाणी पूर्ण वर्तमान काळ जो आहे तो पूर्ण वर्तमान काळ म्हणजे दाखवणारं वाक्य जे आहे ते बघा या ठिकाणी, मी पेरू खाल्ले आहेत म्हणजे पेरू खाण्याची जी क्रिया आहे ती क्रिया नुकतीच घडलेली आहे आणि ती क्रिया पूर्ण देखील झालेली आहे, म्हणून पर्याय क्रमांक सी हे जे उत्तर एकदम बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघा, आता कुठे मला संगीताचा अर्थ कळत आहे, हा काळ ओळखा. या वाक्यामध्ये असणारा काळ पर्याय आहेत रीती भूतकाळ, साधा वर्तमान काळ, अपूर्ण वर्तमान काळ आणि पूर्ण वर्तमान काळ. बघा या ठिकाणी उत्तर काय आहे? अपूर्ण वर्तमान काळ. कारण बघा, आता मला कुठे संगीताचा अर्थ कळत आहे, है ना, म्हणजे पूर्ण अर्थ कळालाय का? नाही कळाला. मग आहे हे क्रियापद वर्तमान काळी आहे आणि अर्थ कळण्याची जी क्रिया आहे ती क्रिया पूर्ण झालेली नाही, म्हणजेच कशी आहे? अपूर्ण आहे. म्हणून या ठिकाणी अपूर्ण वर्तमान काळ. पुढे बघा, हा प्रश्न रिपीट झालेला आहे, पुढचा आपण घेऊया. तो येत असेल या वाक्याचा काळ ओळखा. तर मित्रांनो बघा, तो येत असेल, असेल हे क्रियापद भविष्यकाळी क्रियापद आहे आणि तो येत असेल म्हणजे येण्याची क्रिया पूर्ण झालेली नाही, म्हणजेच कशी आहे? अपूर्ण आहे. म्हणजेच मग या ठिकाणी है ना अपूर्ण भविष्यकाळ ह्या वाक्याचा काळ होईल, कारण येत असेल या संयुक्त क्रियापदावरून समजतं की हे अपूर्ण भविष्यकाळाचं उदाहरण आहे. आता पुढचा प्रश्न बघा, न्यायाधीशाकडून दंड आकारण्यात आला. बघा या वाक्यामध्ये काय आहे बघा, दंड आकारण्याची जी क्रिया आहे ती हा म्हणजे आकारण्यात आला, आला या क्रियापदावरून वाक्यातील काळ हा साधा भूतकाळ आहे, है ना, हे आपल्याला लक्षात येते. म्हणून पर्याय क्रमांक चार जो आहे तो या ठिकाणी योग्य उत्तर असेल. पंचवीसावा पुढचा प्रश्न आहे, सर्वजण परमेश्वराची भक्ती करत आहेत या वाक्याचा काळ ओळखा. बघा करत आहेत म्हणजे क्रिया चालू किंवा अपूर्ण असल्याचं आपल्याला कळतंय, है ना. क्रिया चालू आहे म्हणजेच ती क्रिया काय झालेली नाही, पूर्ण झालेली नाही, म्हणजेच कशी आहे, अपूर्ण आहे. म्हणून हे वाक्य आता आहे क्रियापद जोडलेले म्हणून हे वाक्य काय आहे, अपूर्ण वर्तमान काळातलं वाक्य आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, मी निबंध लिहिला असेन या वाक्याचा काळ ओळखायचा आहे. तर बघा रीती भविष्यकाळ, सॉरी रीतिवाचक भविष्यकाळ, पूर्ण भविष्यकाळ, अपूर्ण भविष्यकाळ आणि साधा भविष्यकाळ. म्हणजे आता बघा असेल या क्रियापदावरून तर आपल्याला लक्षात येते की हे वाक्य भविष्यकाळी तर आहे, पण काय मी निबंध लिहिला असेल म्हणजेच बघा लिहिला असेल, लिहिण्याची क्रिया जी आहे ही क्रिया आपल्याला पूर्ण है ना, लिहिला असेल या या आपल्याला क्रियेवरून लक्षात येते की भविष्यामध्ये ही क्रिया पूर्ण झाल्याचं कळतं, म्हणून हे वाक्य पूर्ण भविष्यकाळाचे आहे. पुढचं उदाहरण बघा, रामू लाडू खात असे, है ना, असे या क्रियापदावरून आपल्याला लक्षात येते की काही काय आहे बघा भूतकाळी वाक्य आणि लाडू खाण्याची जी क्रिया आहे है ना, खात असे म्हणजे ती वारंवार काय होते त्या या लाडू खाण्याच्या क्रियेची म्हणजे या घटनेची पुनरावृत्ती दर्शवण्याची दर्शवण्यासाठी त्या ठिकाणी रीती भूतकाळ वापरण्यात आलेला आहे. म्हणून हे उत्तर काय होणे, रीतिवाचक भूतकाळ, पर्याय क्रमांक दोन. पुढचं वाक्य, विलासला बक्षीस मिळेल. बघा या वाक्याचं साध्या भूतकाळातील रूप ओळखा. म्हणजे आता हे वाक्य या ठिकाणी दिलेलं आहे, तर याचं काय करायचं आपल्याला, साध्या भूतकाळामधलं रूप ओळखायचंय. वाक्य काय, पहिलं पर्याय बघा, विलासला बक्षीस मिळत असेल. दुसरं वाक्य विलासला बक्षीस मिळते, है ना. तिसरं वाक्य विलासला बक्षीस मिळाले आणि विलासला बक्षीस मिळत असते. आपल्याला काय म्हटलंय की या वाक्याचं साध्या भूतकाळातील रूप ओळखा, साध्या भूतकाळ. त्यामुळे आता या ठिकाणी पर्याय क्रमांक जो तीन आहे की विलासला बक्षीस मिळाले, मग है ना, आणि <clears throat> बघा विलासला बक्षीस मिळेल या वाक्याचं साध्या भूतकाळातील रूप हे पर्याय क्रमांक हा जो तीन आहे विलासला बक्षीस मिळाले, है ना, हे बघ हे योग्य उत्तर आणि बरोबर उत्तर आहे.
पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, ये या क्रियापदाचं भूतकाळातील रूप ओळखा. ये है ना, पर्याय झाले, केले, आले, गेले. तर भूतकाळातील रूप काय होईल? आले. कशामुळं? तर ये या क्रियापदाचं भूतकाळी रूप हे काय आहे? आलं आहे. बघा आता पुढचा प्रश्न, खालील वाक्याचे रीती भूतकाळी रूप बनवा. वाक्य आहे मधु लाडू खात जाईल. याचं काय करायचंय? रीती भूतकाळातलं वाक्य बनवायचं आहे. बघा पर्याय दिलेत, मधु लाडू खात असतो, मधुने लाडू खाल्ला आहे, है ना, मधुने लाडू खाल्ला आणि मधु लाडू खात असे. बघा रीती भूतकाळ म्हणजे वाक्यामधली लाडू खाण्याची जी क्रिया आहे ती वारंवार त्या ठिकाणी घडत असते हे दाखवायचं आहे आपल्याला. मग या ठिकाणी पर्याय क्रमांक जो चार आहे की मधु लाडू खात असे, है ना, की क्रि भूतकाळातील क्रिया ही पूर्वीपासून करत असेल तर ती रीती भूतकाळ असतो. म्हणजेच मधु लाडू खात असे यात मधु भूतकाळात रोज लाडू खात होता म्हणून मधु लाडू खात असे हे रीती भूतकाळातलं वाक्य आहे. तर मित्रांनो आता पुढचा प्रश्न बघा, बसला, लिहिले, पडला ही क्रियापदाची ही रूपं कोणत्या काळातील आहेत? बसला, लिहिले, गेला, पडला. तर याच्यावरून आपल्याला लक्षात येते की ही जी क्रियापदाची रूपं दिलेली आहेत ती भूतकाळातील आहेत. कारण ज्या वाक्यातून क्रिया होऊन गेलेली असते त्या वाक्याचा काळ हा भूतकाळ असतो आणि शब्दाच्या शेवटी ला, लो, ली असे शब्द त्या ठिकाणी येत असतात. तर मित्रांनो पुढचा प्रश्न, खालीलपैकी चुकीचा पर्याय कोणता आहे? तो काम करतो वर्तमान काळ, तो काम करील भविष्यकाळ, ती काम करीत असे वर्तमान काळ आणि त्याने काम केले भूतकाळ. बघा या ठिकाणी हे पर्याय क्रमांक जे पहिला, दुसरा आणि चौथा जो आहे हे बरोबर पर्याय आहेत. पण या ठिकाणी चुकीचा पर्याय कुठला आहे? तर ती काम करीत असे, है ना, असे, तर हा वाक्याचा काय आहे? रीती भूतकाळ आहे. त्यामुळं हा या ठिकाणी चुकीचा पर्याय ठरेल. तर मित्रांनो या ठिकाणी आपण थांबतोय. अशाच प्रकारचे आणखीन नवनवीन व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन आम्ही येणारच आहोत. आले आणि व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मित्रांनो व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा आणि त्यांनाही या गोष्टीचा फायदा घेऊ द्या. धन्यवाद.